नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, लाडकी बहीण योजना आता 30 ते 40 हजार रुपये लाडकी बहिणींना कर्ज मिळणार आहे. याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी खुशखबर. लाडक्या बहिणींना आता शिवसेना महायुती सरकारकडून 30 ते 40 हजार रुपयापर्यंत मिळणार कर्ज. लाडक्या बहिणीच्या 1500 रुपयाच्या सन्माननिधीतूनच भरला जाणारा कर्जाचा हप्ता. लाडक्या बहिणींना कर्ज देण्याबाबत राज्य सरकारकडून बँकाशी चर्चा करून लवकरच हा निर्णय घेण्यात येणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एका सभेत सांगितलेले आहे की 30 ते 40 हजार रुपये लाडक्या बहिणींना कर्ज देण्यात येईल आणि त्या बहिणींना स्वतःचा एक छोटासा व्यवसाय सुरू करण्यासाठी हा कर्ज देण्यात येणार आहे, अशी बातमी आलेली आहे. मित्रांनो, लोन दिल्यानंतर जो बहिणींना 1500 रुपयाचा हप्ता देण्यात येत आहे, त्यामधूनच 1500 रुपये त्याच्यामध्ये कट होणार आहे, अशी बातमी अजितदादा पवार यांनी देण्यात आलेली आहे एका सभेमध्ये. आता हा निर्णय लवकरात लवकर घेण्यात येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.